नमस्कार, आपण पाहत आहात News twenty four महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. चक्रीवादळामुळे गावातील वस्तीच्या वस्ती उजाड झाली. या वादळात घरांच्या पत्र्यासह मोठे मोठे दगडसुद्धा हवेत उडत होते. बऱ्याच घरांची पडझड झाली आहे. अंदाजे दोनशेहून अधिक घरांचे नुकसान झाले आहे. यात शेतमालाचे नुकसान भरपूर प्रमाणात झाले आहे. बऱ्याच लोकांना इजासुद्धा पोहोचली आहे. स्थानिक प्रशासन तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागाने नोंद घेतलेली असून गावातील लोकांची हीच अपेक्षा आहे की शासनाकडून आर्थिक मदत मिळाली पाहिजे, कारण घराचे छत नसल्यामुळे येणाऱ्या पावसाळी मोसमात राहतील कुठे हा विषय चर्चेत आला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब व नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, माननीय पालकमंत्री आमदार अनिलदादा पाटील व नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर अभिजितदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष भाऊ पराडके, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश भाऊ पवार, शहादा शहर अध्यक्ष सुरेश कुवर, सुरेश पावरा, सोमनाथ नावडे, धर्मादादा पावरा, राजू सोनावणे, योगेश शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. News twenty four महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. जान्हवी बागडेसह राजेंद्र बिरारे, नंदुरबार.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा विठ्ठल पाटील. अ, मी राहणार मुक्काम पोस्ट मंदाने या ठिकाणी राहत आहे. इत- एवढ्या दिवसापासून सगळं व्यवस्थित वातावरण होतं, पण परवा संध्याकाळी स- सहा साडे सहा वाजेच्या सुमारास असं काही घडून आलं की वातावरणामध्ये बदल झाला आणि आम्ही सगळे लोक घरातच होतो. त्याच एकाच सेकंदामध्ये असं काही घडून आलं की सुनामी लाटांसारखं. ते नेमकं काय होतं, चक्रीवादळ होतं का सुनामी होतं, हे देखील आम्ही सांगू शकत नाही. त्याच वेळी सगळे लोक घरामध्ये प्रेझेंट होते आणि अशी काय हवा, असं काय वादळ सुटलं की ते अतोनात घरामध्ये आलं आणि घरामध्ये आल्याबरोबर जे काही पत्र सिमेंट होतं ते सगळं उडून उद्ध्वस्त झालं आणि त्याचबरोबर आमचे खाण्यापिण्याचे सामान, धनधान्य त्यांच्यामध्ये देखील पाणी आलं आणि त्याच अ, बरोबर ते सामान गेलं तर गेलं, पण आमचा जीव सुद्धा जाण्याची शक्यता होती. असे दोन दोन वर्षाचे मुलं, पाच पाच महिन्याचे मुलं या घरामध्ये होते. जर जर काय त्यांचं काय झालं असतं तर त्याचं आम्ही काय केलं असतं? त्याची भरपाई तर आम्हाला मिळाली असती का? पण आता जे झालं ते झालं. पण शासनाला एकच विनंती आहे, शासन हे सर्वांचं मायबाप आहे. शासनाच्या म्हणण्याप्रमाणे सर्व लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला तर त्याचप्रमाणे शासनाने पण आम्हाला प्रतिसाद द्यावा. आम्ही जास्त काही मागणी न करता फुल नाही तर फुलाची पाकळी त्यांनी आमचं समाधान करावं, कारण की आजच.
सगळ्या लोकांचे घर बसून गेलेले आहेत. तर आजच सर्व संसार ते नव्याने उभं करणं शक्य नाही, कारण की साल असे पडतात, पीक पाणी देव दाखवतो पण खाऊ देत नाही. तर आता त्यांनी करायचं काय? गोरगरीब ते काय करतील? तर याच्यासाठी शासनाकडे एकच मागणी आहे की आम्ही हक्काने आमची हक्काची जागा ही आम्ही शासनाला मानतो, म्हणून त्यांनी आम्हाला आमच्या भावनांना समजून, जर आमचा जीव गेला असता तर ते तर आपण कोणाला सांगू नाही शकलो असतो, पण हे सर्व झाल्याने आमची जीवितहानी कोणाची झाली नाही, एक मी देवाची ते शुक्रिया अदा करते. आणि जे काही आमचं धनधान्य पाणी गेलेलं आहे, भांडे सगळे भांडे सुद्धा मुरून व्यस्त झालेले आहेत. आता ते सगळं काय करायचं आम्ही? बाजरी, लोकांचे अन्नधान्य घरामध्ये होतं, शेंगा त्या सुद्धा सगळ्या उडून वाहून त्यांच्यामध्ये पाणी आलंय. आता त्यांनी काय करावं? तर एकच मान्य एकच मागणी माझी प्रशासनाला आहे की त्यांनी आपले म्हणून लोक जसं त्यांना त्यांच्या कामासाठी साथ देतात तसं त्यांनी आम्हाला साथ द्यावी आणि फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून त्यांनी आम्हाला काही मदत करावी व भरपाई द्यावी, हीच एक प्रशासनाला माझी मागणी आहे.